हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे डिसेंबरमध्ये प्रत्येक वर्षी Christmas Concert शाळेमध्ये सेलिब्रेट केले जाते. तर हीच त्या क्रिसमस कॉन्सर्टची एक झलक आहे जी मी आज तुम्हाला माझ्या यूट्यूबद्वारे दाखवणार आहे. तर इथे पूरबच्या शाळेमध्ये दरवर्षी Christmas Concert केली जाते आणि यावर्षीची Christmas Concert त्यांनी एका थीमवर सेलिब्रेट केली होती. तर बघा की कशा प्रकारे इथे Christmas Concert celebrate केली. तर कॉन्सर्टची सुरुवात ही नॅशनल अँथम ऑफ झांबियाने सुरू झाली. तर इथे सगळेजण अँथम म्हणण्यासाठी उभे झाले आहे आणि नॅशनल अँथम ऑफ झांबिया सगळेजण म्हणत आहे. तर इथे क्रिसमस कॉन्सर्टची थीम होती की तीन एलियन्स हे स्पेसशिपवर भांडत असतात की पृथ्वीवर ख्रिसमस हा सण खूप जोरात साजरा केला जातो आणि त्या बाबतीत त्यांच्यामध्ये डिस्कशन इथे चालू आहे. तर इथे ते सगळे एलियन्स, तीन एलियन्स वरतून स्पेसशिपवरून बघत आहे की कशा प्रकारे क्रिसमस इथे साजरा केला जातो आणि ह्या सॉन्गमधून आपल्याला कळेल की ते कशाबद्दल बोलत आहेत.
Who would want to live on a planet that's blue? Captain,
तर इथे त्यांचे डिस्कशन चालू आहे आणि ते एकामेकांसोबत आपले पॉईंट क्लिअर करत आहे. तर हे टॉक त्याच बाबतीत आहे.
Enable us to observe the humans from the. Yes! And they're going to be serving free Christmas.
तर इथे सगळे किड्स हे म्हणजे पृथ्वीवर लोक क्रिसमसची तयारी करत आहे आणि ते त्यासाठी कशा प्रकारे डेकोरेशन करतात आणि कशा प्रकारे सेलिब्रेट करतात, तर ही क्लिप त्या बाबतीत आहे.
Which town do you come from?
No, I don't. My family doesn't. You so long. Teacher Lubuto, Teacher Lubuto. Yes? The cupboard was full of costumes and Imi tried them all on. I only tried the one dress, and by the time I finished, Tim was practicing magic tricks with the Christmas playing cards. No. Perhaps Father Christmas will put some ones in your stocking. But I don't want woolly gloves. I just want white artificial gloves. Here we go again.
And a top hat, a magic wand, and a rabbit so I could put on my own magician show.
तर इथे या क्लिपमध्ये ते दाखवत आहे की जीसस ख्रिस्तचा जन्म कसा झाला होता आणि त्या रात्रीची सिच्युएशन कशी होती आणि ख्रिस्तचा जन्म झाल्यानंतर कसे सगळे लोक खूप खुश झाले होते आणि त्यांनी कशा प्रकारे सेलिब्रेट करायला सुरुवात केली.
And that will be the sign of hope. Joseph, Joseph, wake up! What, Mary? I have had the most amazing dream. You with dreams again?
Soon Mary and her husband Joseph had to travel to Bethlehem. The city was bustling with travelers who had all journeyed to pay their taxes. Mary and Joseph searched and searched.
तर अशा प्रकारे इथे Christmas concert celebrate केला गेला शाळेमध्ये आणि या क्रिसमस कॉन्सर्टची सांगता ही छान एका गाण्याने आणि एका डान्सने झाली. तर अशा प्रकारे इथे दरवर्षी Christmas Concert शाळेमध्ये सेलिब्रेट केला जातो आणि इथे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ते थीम्स आणि डेकोरेशन्स, त्यासाठी किती सारी प्रिपरेशन्स त्यांना करावी लागते. जर तुम्हाला कंटेंट आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे इथे आफ्रिकन शाळेमध्ये ख्रिसमसचे कॉन्सर्ट दरवर्षी साजरे केले जातात आणि दरवर्षीची थीम ही वेगवेगळी असते. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
We wish you a Merry Christmas and a Happy New Year.
Oh, bring us a figgy pudding. Oh, bring us a figgy pudding. Oh, bring us a figgy pudding. Oh, bring some out here. Good tidings we bring to you and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. We won't go until we get some. We won't go until we get some. We won't go until we get some. So bring some out here. Good tidings we bring to you and your kin. We wish you a Merry Christmas and a Happy New Year.
So thank you for watching. तर इथे ते सगळे लोक डान्स एन्जॉय करत आहे. बाय.